नमस्कार मित्रांनो, भाजपाला मोठा धक्का, दोन बडे नेते शरद पवारांच्या संपर्कात, माझ्या मंत्र्यांचाही समावेश. काय आहे बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. आगामी विधानसभा निवडणुकीच्या आधी भाजपाला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रातले भाजपचे दोन बडे नेते शरद पवार गटाच्या संपर्कात असल्याची माहिती समोर येत आहे आणि ही माहिती आपण सविस्तर बघणार आहोत. कोल्हापूरचे भाजप नेते समरजित घाटगे हे शरद पवार गटाच्या संपर्कात आहेत. समरजित घाटगे यांचा शरद पवार गटात प्रवेश जवळपास निश्चित झाल्याचं समोर येत आहे. तर पुणे जिल्ह्यातील इंदापूरचे भाजप नेते माजी मंत्री हर्षवर्धन पाटील हे देखील शरद पवार गटाच्या संपर्कात आहेत अशी माहिती सूत्राकडून मिळत आहे. अजित पवार कोल्हापुरात असताना त्यांनी मंत्री हसन मुश्रीफ यांची कागलमधून उमेदवारी जाहीर केली. समरजित घाटगे इथून लढण्याची इच्छुक होते, मात्र महायुतीत ही जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाकडे जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे समरजित घाटगे यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचा पर्याय निवडला असं समोर येत आहे. तर इंदापूरमध्येही विधानसभेला राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून दत्तात्रय भरणे यांना उमेदवारी दिल्या जाण्याची शक्यता आहे. त्यामुळे हर्षवर्धन पाटील हे शरद पवार गटाकडून निवडणूक लढवतील अशी राजकीय वर्तुळात चर्चा आहे. समरजित घाटगेंचा पवार गटात प्रवेश जवळपास निश्चित, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. उद्या होणाऱ्या महायुतीचे जाहीर सभेला देखील समरजित घाटगे उपस्थितीत राहणार नसल्याची माहिती आहे. समरजित घाटगे यांचा शरद पवार गटात प्रवेश जवळपास निश्चित असल्याचं बोललं जात आहे. सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात शरद पवार यांच्या उपस्थितीत प्रवेश होणार असल्याची खात्रीलायक सूत्राने माहिती दिली आहे. मंत्री हसन मुश्रीफ यांचा विरोध उमेदवार देण्यासाठी शरद पवारांनी ही रणनीती आखल्याचं बोललं जात आहे. हर्षवर्धन पाटील शरद पवार गटाच्या संपर्कात, याकडे आपण थोडं लक्ष टाकूया. भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांना शरद पवार गटाकडून संपर्क केल्याची माहिती समोर येत आहे. इंदापूर विधानसभा मतदारसंघात उमेदवारी देण्यासाठी शरद पवार गटाकडून चाचणीपणा सुरू असल्याची माहिती समोर येत आहे. हर्षवर्धन पाटील यांना मात्र थेट वाचकी भूमिका असल्याचं कळलं आहे. महायुतीत इंदापूरची जागा अजित पवार गटाला जाण्याची शक्यता आहे. महायुतीकडून हर्षवर्धन पाटील यांना अद्याप शब्द देण्यात आला नाही. गेल्या काही दिवसापासून हर्षवर्धन पाटलांचे गाव भेट दौरे सुरू आहेत. आज वाढदिवसानिमित्त हर्षवर्धन पाटील इंदापूर मतदारसंघात शक्ती प्रदर्शन करणार आहेत. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.